कंत्राटदार हर्षल पाटील यांनी जलजीवन मिशनचे त्यांचे पेमेंट मागील वर्षभरापासून सुमारे दीड करोडचे पेमेंट अडले होते. त्यामुळे अतिशय दुःखदायी रीतीने त्यांनी मार्ग आत्महत्येचा मार्ग पत्करला. अत्यंत वेदनादायी आहे. मागील आम्ही दोन वर्षापासून सा- सातत्याने निवेदन करत आहे. महाराष्ट्र सरकारकडे सुमारे पूर्ण म्हणजे डिव्हिजन पूर्ण विभागाचे जवळपास नव्वद हजार करोड बॅलन्स आहेत. त्यातले जलजीवन मिशनचे सुमारे बारा हजार करोड पूर्ण महाराष्ट्राचे बॅलन्स आहे. आम्ही वारंवार सांगितले, आम्ही नेहमी भीती व्यक्त करतो की शेतकऱ्यानंतर कंत्राटदार बांधवावरच हा म्हणजे हे येणार आहे म्हणून, आणि ती भीती अखेर खरी ठरली आहे. त्यामुळे आम्ही सरकारचा निषेध करतो. काही म्हणजे असंवेदनशील अशी म्हणजे शासनाची भूमिका आहे. गुलाबराव पाटीलही म्हणाले की त्यांच्या नावावर काही काम नाही, पण इतके शासनाचं तसं धोरण झालं आहे की मोठमोठे क्लबिंग टेंडर काढून करोडोचे शंभर करोड दोनशे करोड असे टेंडर काढत आहे. त्याच्यामुळे आम्हाला सबलेट करून कामं करण्याशिवाय काही पर्याय राहिला नाही आणि छोट्या कंत्राटदारांना डायरेक्ट कामं मिळणं अशक्य झालं आहे. त्याच्यामुळं निरू निरू निरुपाय म्हणून सबलेट कंत्राट घ्यावे लागतात. अशा परिस्थितीत अतिशय दुर्दैवी घटना अशी घडलेली आहे. त्यामुळे आम्ही हर्षल पाटील यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि शासनाला निषेध करण्यासाठी इथे सगळे जमलेलो आहोत.
सर्व अ, कंत्राटदारांना मी विनंती करतो, आपण दोन मिनिट शांत राहून हर्षल पाटील याला श्रद्धांजली व्यक्त करू.
नाव सांगा आणि आज अ, कुठल्या उद्दिष्टाने हे अ, अ, आंदोलन जो आहे दुर्दैवाने करावा लागतं?
मी संजय मैंद, कार्यकारी अध्यक्ष, महाराष्ट्र कंत्राटदार महासंघ व इतर सर्व संघटनेचे लोक आम्ही उपस्थित आहोत इथेच. काल अत्यंत दुर्दैवी घटना आमच्या कंत्राटदार बंधूंमध्ये घडलेली आहे. हर्षल पाटील नावाचा युवा आमचा कंत्राटदार बंधू जलजीवनमध्ये काम करत होता. मागील दीड वर्षापासून त्याचे सुमारे दीड दीड कोटीचे पेमेंट बाकी होते. त्यांनी पासष्ट लाखाचं कर्ज घेतलेलं होतं. त्याच्यामुळं कर्जबाजारी होऊन आणि बँकेच्या आणि प्रायव्हेट लोनच्या तगाद्याखाली म्हणजे अतिशय नैराश्य येऊन त्याने हा टोकाचा निर्णय घेतला आहे, आत्महत्या केली आहे. हे खूप खेदजनक बाब आहे आमच्या कंत्राटदारांसाठी आणि शासनासाठी.
मागील दोन वर्षापासून आम्ही शासनाकडे मागणी करतो आहे की बा आमचे पेमेंट द्या. सुमारे एकोणनव्वद करोडचे एकोणनव्वद हजार करोडचे बॅलन्स पूर्ण महाराष्ट्रात सगळ्या विभागाचे प्रलंबित आहेत. त्यात जलजीवन मिशनचे सुमारे बारा हजार करोड बाकी आहेत. आम्ही ही भीती वारंवार व्यक्त केली आहे मुख्यमंत्र्यांच्या डोळ्यासमोर, मंत्र्यांसमोर की शेतकऱ्यानंतर आमचाच नंबर लागणार आहे आणि आत्महत्येची सुरुवात होणार आहे. दुर्दैवानं ती घटना काल घडली. त्या त्या त्यासाठी आम्ही शासनाचा निषेध करतो आहे आणि यांचा मृत्यू वाया जाणार नाही त्याच्यासाठी आता आम्ही कठोर पावले उचलण्यासाठी समोर आहेत.
आता काय
काय कठोर पावलं असणार आहे? काय भूमिका
या संदर्भात गुन्हा दाखल व्हावा, शासनाने प्रवृत्त केलाय गुन्हा.
आम्ही शासनाचा निषेध करतो.
एक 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 एक
मी एक मिनिट शासनाचा निषेध करतो.
एक एक
एक मिनिट थांबा.
हा रोलिंग. सुबोधजी, हर्षल पाटीलचा जो मृत्यू झालेला आहे त्याला आत्महत्येस भाग पाडण्यात आलं असं कंत्राटदारांना असोसिएशनला वाटतंय का आणि त्यासाठी कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आहे?
सौरभ जी डोक्यात सौरभ मागे आहे बघा.
आम्ही शासनाला विनंती करतो आणि त्यांच्या कुटुंबियांना हे करतो की त्यांनी जे काम केले शासनाच्या विरुद्ध एफ आय आर करण्यात यावी आणि त्याची सखोल चौकशी करून जे काही दोषी असतील, जर तुमच्याकडे पैसे नाही आहे शासनाकडे तर तुम्ही त्या वर्क ऑर्डर कशाला दिला वारंवार? आता सगळीकडे जे कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही आहे त्यांना ब्लॅकलिस्टचे पत्र देत आहेत. या सगळ्या गोष्टीची चौकशी व्हायला पाहिजे. शासनाकडे जर पैसे नाही आहे तर तुम्ही कामाचा तकाजा का बरं लावला आणि याची जबाबदारी कोण देणार? आज त्यांनी जर आत्महत्या केली तर त्या अधिकाऱ्याला जबाबदार ठरणार ठरणार ठरवणार आहे की महाराष्ट्र शासन स्वतः जबाबदारी घेणार आहे? याची वाच्यता आम्ही शासनाकडनं घेणार आहे.
नुकतंच गुलाबराव पाटलांनी जलजीवन मिशनच्या बाबतीत हॅलो
एक मिनिट, एक मिनिट. हा बोला.
नुकताच मंत्री महोदयांनी स्टेटमेंट दिलं आहे की हर्षल पाटील यांच्या नावे काहीच पेमेंट बाकी नाही म्हणून. पण वास्तविकता अशी आहे की सगळे आता शासनाचं धोरणच असं आलं आहे की मागची मागील काही वर्षापासून मोठमोठे टेंडर्स काढत आहे. त्याच्यामुळे आमच्यासारखे छोटे कंत्राटदार किंवा मध्यमवर्गीय कंत्राटदार स्वतःच्या नावावर काम घेण्यास पात्र नाही. वेगवेगळ्या कंडिशन टाकून बाहेर राज्यातील कंत्राटदार येऊन इथे कामे करीत आहे आणि शेवटी कामे आमच्याकडूनच ते सबलेट करून करून देत आहे आणि ते मोठे कंत्राटदार पैसे देत नसल्यामुळेही ही बाब पुष्कळशा बाबी निर्माण होत आहे.
हर्षल पाटीलचाही जो प्रकरण आहे तो सबलेट कॉन्ट्रॅक्टर असा.
हे पराग
सबलेट कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यांनी कुठल्या तरी मोठ्या कंपनीच्या
काय पराग सांगितल्यावर पराग दबली तिकडे ये.
मोठ्या कंपनीच्या
नावाने
सोडलं नाही
नावाने कामं घेतलेलं असेल, परंतु
काम केलंय, पण त्या मोठ्या कंपनीचं पेमेंट न मिळाल्यामुळे त्यांनी याला दिलेलं नाहीये.
ठीक.
विषय असा आहे.
तसेच तसेच तरुण जेवढेही आता नवीन नवीन म्हणजे ज्या प्रकारे आता रजिस्ट्रेशन होतात, बेरोजगार तरुण जेवढेही आहे, युवा अनएम्प्लॉईड इंजिनियर असो, सुशिक्षित बेरोजगार अभियंते असो, आज आपण बघू शकता जिल्हा परिषदमध्ये रोज कमीत कमी डझनभर लायसन्स वाटप होत आहे आणि डझनभर लायसन्समध्ये वाटप झालेल्या प्रत्येक युवा कुठेतरी वर्गांना माहीत असते की आज आपल्याला रोजगार मिळेल.
हे हो, हे बॅनरचं घेऊन घ्या मागे जर का.
रोजगार मिळण्याच्या संधी कमीत कमी सरकार देऊ शकत नाही.
हो
रोजगार मिळण्याच्या संधी तुम्ही देऊ शकत नाही तर स्वयंरोजगार करून जर युवा तरुण आज महाराष्ट्रातले जर आपला उद्योग करत असेल तर तुमच्या जवळ पैसे द्यायची कुवत का नाही?
अरे ये मागे मागे थोडंसं.
आमचा आज प्रश्न आहे सरकारला की तुमच्या जवळ जर पैसे द्यायची हिंमत नाही आहे तर तुम्ही मग एवढ्या मोठ्या प्रमाणात टेंडर कशाला काढता?
यशस्वी उद्योजक म्हणून तुम्ही एवढ्या मोठ्यात मिरवता की तरुण उद्योजकांनी पुढे यावं. एकतर मराठी तरुण आधीच नोकरी पेशापासनं त्याच्या घरचे त्याला येऊ देत नाही, नोकरी कर नोकरी कर बेटा, आणि त्यांनी जर कर्ज घेऊन कुठेतरी बँकेतून लहान.
श्रद्धांजलीचा बॅनर थोडा देर थांबून जाते, बरं नाही दिसणार, बंद करा ते.
महाराष्ट्र शासन निषेध असो, निषेध.
निषेध असो, निषेध,
महाराष्ट्र सरकारचा,
निषेध.
महाराष्ट्र सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा.
आमचा हक्काचा पेमेंट मिळालाच पाहिजे.
केलेल्या कामाचे पैसे, केलेल्या कामाचे पैसे असे कसे देत नाही, असे कसे देत नाही. केलेल्या कामाचे पैसे महाराष्ट्र सरकारचा, महाराष्ट्र सरकारचा.